अगं चटणी बनवून आणली का?
आणली की अहो बनवून.
अग हा
आणली की बनवून.
बर, मग आता काय भरायचं नाही भरणीत?
अहो भरायची बरणीत, पण म्हणलं तुम्ही आज आला म्हणजे का रात्रीच आणली मी बनवून, पण म्हणलं तुम्ही आज आला म्हणजे टेस्ट जरा तुम्ही केल्यावर जरा बरं असतं घरातल्या गड्या माणसाने, म्हणजे चव लागते व चटणी.
अगं बघू जरा टेस्ट.
थांबा जरा, लगेच टेस्ट म्हणलं की लगेच तयारच.
काय ग? अगं बघू की तू मेहनत करून च- चटणी बनवून आणली आहे.
अहो, मला मामाच लय ध्यान झालं काल माहितीये.
होय का?
मग
काय म्हणायचं मग?
मामा सारखं म्हणायचं, आपल्या घरात काय नसलं तरी चालल, सगळं संपू द्या, पण चटणी आणि पीठ कधी संपू देऊ नका म्हणायचं मामा.
होय की ग, खरंच म्हणत होत म्हातार सारखं असंच म्हणायचं की ग.
हम्म, गरिबी होती पण अं, विचार लय भारी होत.
हा, अगं म्हातारी मला लय आठवण येते, आता काय करायचं? तुला येते का नाही?
म्हणलं येते की हो. काय आता अलीकडं अलीकडं जरा त्यांनी पण
काय आता वय झाल्यावर असते तसे, समजून घ्यायचं असते. हा
दारूमुळं.
काय नाही, दारू सगळीच पितेत ग, मी पण पितोयच की ग.
अहो कधी पेताय?
संध्याकाळचं पितोय ग. अगं भर भर चटणीत भरणी भर.
अहो काय दिवसा बी दारू प्यायला लागला का काय तुम्ही?
आ काय झालं?
चटणीत भरणी भरते ती होय.
मी काय म्हणलो?
चटणीत भर भर भरणी म्हणताय.
अगं येडे बिडे आहे का? मी कुठं असं म्हटलोय?
बया तुम्ही रोजच मला उरपाट बोलताय.
कुठं उलट बोललो?
आता भर चटणीत भ भरणीत चटणी म्हणायचं तर सरळ म्हणताय भर भर भरणीत चटणी.
अहो, ब- भरणी चटणीच म्हणलं की. हा तू पण पिली का? येड्यागत. चल लवकर बर. का दिवसा पिऊन आले? मला म्हणते दिवसा दारू पिऊन आलाय. चल बर चटणीत भरणी भर.
अहो, माझ्याकडे तर बघा, खाली बघताय, मला उरपाटच बोलताय तुम्ही सारखं.
कोण?
मला सरळ म्हणताय चटणीत भरणी भर, चटणीत भरणी भर. अहो चटणीत भरणी नाही भरायची, भरणीत चटणी भरायची.
बर बर भर चटणीत भरणी. मला सांगतीय हा दिवसा पिऊन आलोय मी, रात्रीच पित असतो दारू,
बाई
दिवसा पितोय. अगं चटणी लय लाल दिसते, तिखट बिकट लय नाही ना?
नाही नाही, लय तिखट नाही, सपा काय.
बर बघू जरा मला कसं लागतंय टेस्ट. अगं एवढी देते वे.
अहो तिखट नाही म्हणून देते.
बघू थांब.
हम्म.
अहो, नीट करू लागताना आलं का नीट करू लागायला? मला काय म्हणलं?
चटणी पाणी दे, पाणी दे, पाणी.
नाही नाही नाही, आता बसा, आता बसा, दोन मिनिटं पाणी दे.
पाणी दे.
बाया, काय माणूस आहे का? काय खरं नाही. ते तर चटणीत वत चल पाणी. म्हणलं होतं मी लय तिखट नाही म्हणून. किती माणूस दमवतोय. नवा ती चटणी खाली चिमट साखर चमच्याभर खाऊन टाकली. आता सेम आत्यावानी,
हम्म.
सेम आत्यावानी.
हम्म.
होय व अय,
हा.
तुम्ही चटणी चिमटच खाल्ली, साखर चमच्याभर, एका कपाची साखर खाल्ली ना एक चमचा.
भावे माझे तोंड भाजलं की कसलं तुझे चमन
लय कामावर जाताना रोज म्हणता मला चटणी दे, मला चटणी खवाई चटणी.
चिमटभर चटणी दे, कसलं जाळ काढलं माझ्या कानातनं. हा? मित्रांनो, आपली बायको गोड बोलून आपल्याला चटणीची टेस्ट करायला लावल्यावर टेस्ट करू नका, नाहीतर माझ्यासारखी अवस्था होईल. आपल्या बायकोपासून सतर्क सावधान राहा.
होय व, जरा टेस्ट बघा.
होय.
अहो, बघा की जरा.